तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे. भावना गवळींनी ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला, तरीही लोकसभेला भावना गवळींचं तिकीट कापून राजश्री पाटील यांना संधी देण्यात आलेली आहे. तर ठाकरे गटाने संजय देशमुख यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. आतापर्यंत भावना गवळींच्या मागे ठामपणे उभा राहणारा कट्टर शिवसैनिक यंदा कोणाला विजयी करणार, आपण जाणून घेऊया त्या रिपोर्टच्या माध्यमातून.
लागली पैज NDTV मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मतदान झाला, आता निकालाची प्रतीक्षा आहे. जिल्ह्यातील चौका चौकात, टपऱ्यावर, नाक्या नाक्यावर सध्या एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे आपल्या जिल्ह्यातील खासदार नेमका होणार कोण? या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, यांना जाणून घेऊया आपण. नेमकं कोण वाटते तुम्हाला, काय वाटते?
वाशिम Yawatmal Lok Sabha मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचे संजय देशमुख हे निवडून येतील अशी शक्यता आहे.
काय वाटतं?
वाशिम Yawatmal Lok Sabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजय देशमुख निवडून येण्याची शक्यता जास्त वाटते.
काय वाटतं?
वाशिम Yawatmal Lok Sabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील ह्या निवडून येतील अशी माझी शाश्वती आहे.
काय वाटतं?
संजय देशमुख हे निवडून येतील असं वाशिम यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाटते वातावरण तसं.
एकंदरीत जर बघितलं तर दोन्ही मतदारांनी चांगलीच टफ फाईट दिलेली आहे, त्यामुळे टफ फाईट आहे, क्लोज एकदम फाईट असणार आहे, पण त्यातही संजय देशमुख यांचं पारडं थोडंसं जड वाटतंय.
संजय देशमुख यांचं पारडं जड वाटतंय अशी शक्यता आहे झालेल्या या निवडणुकीच्या लढाईत.
नेमका हाच उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला का वाटतंय?
कारण दोन फॅक्टर होते. 400 पार लढाईची सुरुवातीला त्यांची एकच नारा होता की 400 पार जायचं भाजपचा, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांना थोडी सहानुभूतीची लाट या निवडणुकीत बघायला मिळाली. मात्र एकंदरीत चित्र हे 4 तारखेनंतरच स्पष्ट होईल असं वाटतं.
मी सांगितलं की संजय देशमुख यांचं पारडं जड वाटतंय, नेमकं?
संजय देशमुख यांचं पारडं जड यासाठी की मी एकतर ही जी फाईट झाली ही फार क्लोज झाली, टफ फाईट झालेली आहे. राजश्री पाटील ह्या बाहेरच्या उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहायला गेलं, याचा ॲडव्हान्टेज एकतर संजय देशमुख यांना झालेला आहे, त्यांनी सातत्याने तो मुद्दा लावून धरला होता. मात्र दुसरी गोष्ट या निवडणुकीमध्ये महत्त्वाची झाली तो शेतकऱ्यांच्या बाबतीतला शेतमालाचे भाव हा सोयाबीन आणि कापसाचा पट्टा आहे आणि या दोन्ही शेतमालाचे भाव यावर्षी पडलेले आहेत. त्याचा कुठेतरी फटका हा भाजपच्या पर्यायाने राजश्री पाटील यांना या निवडणुकीत बसल्याचं दिसतंय आणि त्यामुळे असं वाटतंय की कुठेतरी संजय देशमुख जे आहेत ते बाजी मारू शकतात.
संजय देशमुख हे अनुभवी एक दिग्गज राजकारणी आहेत आणि जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेची ताकद पहिल्यापासून आहे, त्यामुळं त्यांचं थोडंसं सहानुभूतीपूर्वक वातावरण असल्यामुळं संजय देशमुखांना त्याचा फायदा नक्कीच होणार आहे.
काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही राजश्री?
गेल्या 25 वर्षापासून वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघ जो आहे तो लोकसभेसाठी शिवसेना पोषकच ठरलेला आहे.
शिंदे गट फुटून बाहेर गेला आणि भावना गवळी जेव्हा शिंदे गटाकडे गेल्या तेव्हा फक्त भावना गवळी, खासदार भावना गवळी गेल्या, त्यांच्यासोबत एकही शिवसैनिक ग्राउंड लेवलचा गेला नाही आणि तो ग्राउंड लेवलचा शिवसैनिक या निवडणुकीमध्ये संजय देशमुखांचा प्रचार स्वतःच्या घरची भाकरी बांधून घेऊन जाऊन करत होता. त्यामुळं मला वाटतं की संजय देशमुख निवडून येऊ शकतील.
काय वाटतं तुम्हाला?
या मतदारसंघामध्ये झालेल्या लढतीमध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग या महायुतीमध्ये जो घटक पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाबद्दल ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यामध्ये असलेला प्रचंड रोष आणि गेल्या 6 महिन्यात महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या प्रायोजकत्वाखाली जे तोडाफोडीचं राजकारण झालं हे जनतेला अजिबात आवडलं नाही.
हे जरी पत्रकारांचं मत असलं तरी येणाऱ्या काळात येत्या 4 जूनला कोण निवडून येईल हे 4 जूनलाच कळणार आहे. Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.